मित्रांनो, तुम्ही देव तारी त्याला कोण मारी ही म्हण अनेकदा ऐकली असेल. म्हणजे काय, एखाद्याचं जर नशीब इतकं बलवत्तर असतं की कितीही मोठं जरी संकट आलं तरी तो त्यातून सुखरूपरित्या बाहेर पडू शकतो. याचीच प्रचिती देणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये एका शिकारी गरुडाने एका निष्पाप पक्ष्याला आपल्या पंजात पकडलं. ज्यावेळी पक्ष्याच्या जगण्या मरण्यासाठीचा संघर्ष सुरू होता, ती जोरजोरात किंचाळत होती. हे पाहून वाटलं की कोणत्याही क्षणी या पक्ष्याचा जीव जाणार. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की एका घराच्या छतावर गरुडाने आपल्या पंजात एका पक्ष्याला घट्ट पकडून ठेवलंय. कोणत्याही क्षणी गरुड त्या पक्ष्याचा जीव घेईल असं वाटत होतं, पण तो पक्षी पूर्ण ताकदीने गरुडाशी लढत राहतो. त्याच्यासमोर सुटकेसाठी आणि कोणताच पर्याय नसतोय, जो चोचीनं पंख फडफडत गरुडाला दूर ढकलण्याचा प्रयत्न करतोय. त्यानंतर तो ताकदीने गरुडाला छतावरून थेट खाली फडफडत आणतो. त्यानंतर गरुड एका लोखंडी रॉडमध्ये वाईटरित्या फसतो आणि त्यामुळेच गरुडाला पराभव स्वीकारून मिळालेली शिकार सोडून द्यावी लागते. गरुड स्वतःचा जीव वाचवण्यासाठी अखेर पंजे उघडतो आणि पक्षी मृत्यूला चकवा देत सुटका करून घेतो. मग तो पुनर्जीवन मिळाल्याच्या अनोख्या आनंदामध्ये आकाशात झेपावतो. कठीण परिस्थितीमध्ये हार मानणाऱ्यांना धैर्य देणारा असा हा अंजनदायी व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. या व्हिडिओतून अशी शिकवण मिळते की जोपर्यंत तुमच्यातील धाडस व धीर टिकून आहे तोपर्यंत तुम्ही कोणाचाही पराभव करू शकता, फक्त तुमची मनापासून प्रयत्न करण्याची इच्छा हवी. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांनी पक्षाच्या या धाडसाचं मन भरून कौतुक केलेलं आहे. हा viral झालेला व्हिडिओ ॲमेझॉन नेचर नावाच्या एक्स अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला असून हा व्हिडिओ viral होताच विविध अशा प्रतिक्रिया नेटकरी व्यक्त करत आहेत. त्यामध्ये एका युजर्सनं म्हटलंय, जर प्रयत्न करण्याची इच्छा असेल तर सर्व काही शक्य आहे. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलंय, जिद्दीसमोर मृत्यू हरलाय. तर तिसऱ्या युजर्सनं म्हटलंय, हिंमत ठेवा, सर्व काही ठीक होतं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.